इथं आमच्या शब्दाला किंमत देऊन, मान देऊन पोहोचलात, त्याच्याबद्दल आम्ही सर्व टीमच्या वतीने, पत्रकार बंधूंच्या वतीने तुमचं आभार व्यक्त करतो. आणि दुसरी गोष्ट अशी की दादा, इथं आपल्याकडं माणसं कमी आहेत आज, पण ते 10 गावाचे माणसं आहेत, महालचे माणसं आलेले आहेत. रात्री विलास भाऊंनी काय केलं, मोबाईलवरती मेसेज टाईप केला, मेसेज टाकला की उद्या दादा त्यांची अशी अशी सभा आहे, मीटिंग आहे. त्या अनुषंगाने समोरचे जे असतील ते असतील, पण तुम्हाला मी सांगतो की लोक कसे असतात, माणसं कसे असतात, माणसांनी काम कसं केलं, ते आपलेच आहेत. त्या माणसांनी रात्री नियोजन केलं दुसरीकडे मिटिंगचं, आणि ते जे काही कार्यकर्ते होते ते आपल्याकडे होते, ते नावाला आपल्याकडे होते, पण ते माणसं त्यांचे होते. सकाळी ते तिकडे कामाला लागले. आता जे माणसं आपल्याकडे येत आहे, बाय चान्स समजा बा माझा फोन लागत नसेल, वेटिंगला असेल, तर मग ते काय करतात, समोरच्या व्यक्तीला कॉल करतात, मग दादा कुठं पोहोचायचं आहे, तर ते काय करतात की तुम्ही ह्या ठिकाणी पोहोचा. त्यांनी ते माणसं इकडं पाठवले नाहीत. हा एक मुद्दा आहे. दुसरी गोष्ट दादा, तुम्ही आमच्या पूर्ण टीमच्या वतीने तुमचं कळवणमध्ये स्वागत आहे. याच्यापुढेही स्वागतच राहील, याच्यापेक्षा जोरात काम तुमचं चालू राहील आणि चालू राहणार आहे. हे जरी तुम्हाला इथं लोक कमी दिसतात, पण पुढे
आमच्या गावाला बस नाही आहे. JP Gavit आणि पवार साहेब यांना प्रस्ताव देऊन देऊन त्यांच्या पत्रावळ्या झाल्यात असंच मला वाटायला लागलं आहे आता. आणि माझ्या गावातील एक एक विधवा बाईचे फॉर्म मी एक वेळा नाही, 6 वेळा फॉर्म भरून त्या लोकांकडे आम्ही ते फॉर्म दिलेले आहेत. तर 2016पासून एक विधवे बाईचा फॉर्म कमीत कमी 8 ते 10 वेळा भरले गेलेला आहे. त्या विधवा बाया निराधार आणि विधवा बाया त्या एक्सपायर झाल्या, पण त्यांना अजून बी पगार चालू झालेला नाही आहे. हे आमच्या गावातलं दुर्दैवी नशीब आहे. दुसरं म्हणजे पोलीस भरती करतो आम्ही. दोघी आमदारांकडे आम्ही पुस्तकांसाठी आणि लायब्ररीसाठी प्रस्ताव उभे केलेले होते दादा 2016पासून. तर आत्तापर्यंत ना आम्हाला पुस्तकांना पैसे भेटलेत, ना आमच्या गावात वाचनालय तयार झाले. आत्ता इथं आल्यानंतर तुमचा बॅनर
त्यांची परिस्थिती आहे म्हणून ठीक आहे, पण काही काहींची इतकी अवघड परिस्थिती आहे. एकदम हे होऊन गेलेले. आता शिरसाला गेलो आम्ही मागच्या हप्त्यामध्ये, रस्ता नाही तिथं जायला, रस्ता कसे लोक तिथं एखाद्याची अंत्यविधी झाली, गायदरपाड्याला आता मागच्या 2-4 दिवसापूर्वी झाली, किती अवघड परिस्थिती. लोकांना जर झोळीतून नेऊन ठेवला तर कुठं गेले महादेवाशी, या देशाचा मालक आहे, कुठं गेला मालक? फक्त नावालाच राहिला ना. मग सांगा ती आता कनाशीला बी त्या बाई वारली, बोगस डॉक्टरनी काही चुकीचा उपचार केला, किती त्या बिचाऱ्या वाईट परिस्थितीवर ते पोर, त्या पोराला त्याच्या म्हणजे त्या बाईच्या पोराला आम्ही काल बघितलं, त्याला डेंग्यू झाला, एवढा एवढा पोरगा आहे लहान. सांगा बरं, एखाद्याची आई वारली त्या बिचारावर किती, म्हणजे आई कोणाचीच वारू नये. माझी आई वारलेली 30 वर्ष झाले, आम्हाला माहिती आहे आम्ही कसे काढलेले दिवस काय काय नाही तिकडे.
कारण काय असतं, तुमच्याकडे सर्व आहे. आज माझ्याकडे काही नाही, सर्व आहे. मी आदिवासी पण मी गडावर राहतो, माझ्याकडे सर्व आहे, काहीच नाही म्हणजे सर्व आहे, पण एकच गोष्ट नाही का माझी आई नाही माझ्याकडे. माझ्याकडे JCB sir सर्व आहे, सर माझे दुकान आहे, सर्व त्यांना माहिती सर. पण वाईट एक वाटतं का आपणच श्रीमंत होण्यात काही मजा नाही, आपल्या समाजाने पण व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे त्या दिवशी शिरसाला गेलं तर रस्ता सुद्धा झाला नाही, इतकी वाईट परिस्थिती. मग 50 आज 78 वर्ष होऊन गेले भारत स्वातंत्र्य होऊन, आपल्या आदिवासींना रस्ता नाही म्हटल्यावरती ते नोकरी तर लांबच आहे तिकडं. त्याच्याकरता सर्वांनी असा योग्य माणूस निवडा का तो अर्ध्या रात्री येणार असेल, मदत करणार असेल त्याच्यावरच राहा. कारण लोक वापर करून घेतात आपला. आमचा तर 20 वर्ष म्हणून वापर केला फक्त लोकांनी. आम्हाला काही नको आहे, देवाने खूप दिलेलं आहे तिकडं. पण असं म्हणणं आहे का प्रत्येकाला भेटायला पाहिजे, प्रत्येकाच्या वाट्याला ज्याचं त्याचं यायला पाहिजे. कारण कोणाच्या काय तकदीरामधलं कोणी घेऊन जात नाही तिकडं. मी
आमदार बदलले पाहिजे दोघी, एक 25 वर्षापासून, दुसरा 25 वर्षापासून साम्राज्य बापदादांचं. तिथं दळवटला स्टँड नाही, बस स्टँड नाही, डुकरं लोळता कायम. जेव्हा मी बघतो तेव्हा तिकडे बस स्टँडमध्ये थोडासा बनवलेला आहे. नेहमी येतो मी, चक्कर मारतो, डुकर बस स्टँड नाही बा. विचार करतो की एवढं बा 30 वर्षापासून JP Gavit, AT Pawar, 10-15 वर्ष नंतर नितीन पवार आले, तर रमेश दादांना सर्वांनी प्रचंड मतांनी विजय करावा माझी अशी अपेक्षा आहे. आणि प्रत्येकाने लोक त्यांच्याबरोबर राहतील पण मतं रमेश दादांना करतील, हे माझं वाक्य लक्षात ठेवा. सर्वांनी लोक वैतागून गेलेत, आता बस झालं.